जय भवानी जय जगदंबे, नमन तुझ अंबे करुण प्रारंभे. डफावर थाप तंतन्याता,
डफावर थाप तुंतुण्याचा,
डफावर थाप तंतन्याता,
डफावर थाप तुंतुण्याचा.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शिवप्रभूच गात गुणगान जे जे, शिवप्रभूच
गात गुणगान जे जे, शिवप्रभूच गात गुणगान जे जे.
पोवाडा ऐका मर्दांनो, भारतीयांनो, वीर तरुणांनो. ऐ नौजवान, यहाँ ओंकारेश्वर में पधारे हैं मेरे नौजवान भाई, गौर से सुन लो. कतबल खान दलेल हुव, खान बहादुर मुद्ध, शिवसरजा सलहेर ढिग, कुद्धरी किय जुद्ध, तुद्धरी किय जुद्धरी अरि अद्धरी करी मुंडट्टु रतई रुंडट्टु करत उट्टुंडु गबर. गौर से सुन लो, मेरे छत्रपति शिवाजी महाराज की ये शौर्य गाथा है. अंगावर काटा उभा राहतो. हे दित्तरी बर छे दित्तय करी मे दली दल जंगंचती जली रंग दली आओ रंगगत बल. शिवा डोंगर का चूहा मसल के लाऊंगा, पकड़ के लाऊंगा, असं म्हणणाऱ्या अफजल खानाचा कोथळा काढला माझ्या राजानं. अस्तनीतून बिचवा काढिला, बिचवा काढिला, बिचवा काढिला, दात खाऊन कोथळ्यात मारिला, वाघ नख होते जोडीला, खानाचा कोथळा फाडीला, कोथळा
फाडीला
ऐ नौजवान, 11 गावचे नौजवान, अनेक गावचे नौजवान, 11च कशाला म्हणायचं? काळजीपूर्वक ऐका. पोवाडा ऐका मर्दांनो, भारतीयांनो, वीर तरुणांनो, पोवाडा ऐका स्वातंत्र्याचा, आपुल्या वाड वडिलांचा, हिंद मातेच्या सुपुत्रांचा सुपुत्र
राजा
जय हो.
तानाजी मालुसरे कसे दिसतात बघा. तानाजी मालुसरे वा. वार तानावर जेव्हा त्याने केला, जेव्हा त्याने केला, ढालीवर घेतलं वाराला, उदयभानच्या जबर हल्ल्याला, तानाजीच्या तोंड ढालीला, तोंड ढालीला. तानाजीची ढाल तुटली म्हणून तानाजी थांबला नाही बरं का हो. तानाजी कमरेच्या काढून शेल्याला, हाताला शेला गुंडाळीला, शेल्यावर घेतो वाराला, उदयभानच्या जबर हल्ल्याला, तानाजीचा हात उडविला, हात उडविला, हात उडविला, हात उडविला. पण हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा आहे. देवदेश आणि धर्माकरिता तळहात शिरावर घेऊन लढलं पाहिजे, हा शिवछत्रपतींचा मंत्र कानामध्ये घुमत होता तानाजी मालुसऱ्याच्या. हात तुटला, इंच इंच जखमा अंगाला, इंच इंच जखमा अंगाला, वर्मी वार उदय भाण्याला. उदयभानची समशेर तानाजीच्या उजव्या बाजूला लागली, ती बेंबीपर्यंत घुसली गेली. समशेर उपसता तानाजी जमिनीवर कोसळला गेला. उदयभाननी त्याला लाथ मारली, मरगठ्ठा हमसे टकराता है. राक्षसासारखा हसला. पण 80 वर्षाचा म्हातारा होता पाठीमाग, 80 वर्षाचा. आपल्या पोरावर उदयभाननी समशेर चालवली म्हणून 80 वर्षाच्या शेलार मामानं पाठीमागून आवाज दिला, आय बड्या मगरीच्या अवलादी, रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या माझ्या पोराला लात मारून चाललास कुठं रे हेजड्या? हिम्मत असेल या 80 वर्षाच्या म्हाताऱ्यावर चाल कर. मामानं मारलं उड्डाणाला, मारलं उड्डाणाला, दात खाऊन केलं वाराला, उभा चिरला उदय भाण्याला, उदय जय हो
भानाला उदय भानाला उदय भानाला.
काय ताकद आहे आमच्या.
म्हाताऱ्यामध्ये दातात ताकात, छातीवर मामा बसलेला, दातान फोडलं नरडीला. बेट्या माझ्या पोराला मारतोस काय? हा इतिहास आहे आमचा. पोवाडा ऐका मर्दांनो, भारतीयांनो, वीर तरुणांनो, पोवाडा ऐका स्वातंत्र्याचा, आपुल्या वाडवडिलांचा, हिंद मातेच्या सुपुत्रांचा, सुपुत्रांचा. बाजी पासलकर, शिवा काशीद, एक एक माझ्या शिवप्रभूचा मावळा. आणि माझ्या शिवप्रभूचा इतिहास वाचून आणि ऐकून भगतसिंग, राजगुरु, सुखदेव, मेरा रंग दे बसंती चोला माय, मेरा रंग दे बसंती चोला. आपल्या स्वाभिमानासाठी 40 दिवस पंगावरच कातड बोकडासारखं सोललं माय बहिणी हो. तलवारीच्या एका तडाख्यात जिभेचे दोन तुकडे झाले, धडापासून मुंडक वेगळं झालं. पण ज्या स्वाभिमानी नरसिंहानं सिंहाच्या छाव्यानं आपला स्वधर्म सोडला नाही. ओ एक नरसिंह है, शेर शिवा का छावा. स्वराज्य सूर्यास्ता गेला, शंभू गाधीला, रायगडाला रायगडाला. शौर्य सळसळले रोमा रोमा, शौर्य सळसळले रोमा रोमा. मुजरा तुम्हा करतो स्वाभिमानास, मुजरा तुम्हा स्वाभिमानास, मुजरा तुम्हा करतो स्वाभिमानास. एक एक नरसिंह आहे. कसे होते संभाजीराजे? भरदार पोटरी मांड, पोटरी मांड मजबूत, पिळदार शोभती दंड, शोभती दंड, शोभती
शोभती
हा माझ्या शिवप्रभूचा इतिहास आमच्या देशभक्तांनी बनवला. काही फासावर गेले, आपल्या भारत मातेला, आपल्या आईला माईला त्यांनी स्वतंत्र केलं. देवदेश धर्माकरिता स्वातंत्र्य दिलं. पण आज आम्ही काय करतो? त्यांनी दिलं स्वातंत्र्य मिळवून, स्वातंत्र्य मिळवून.
आयुष्य आराम करण्या आम्हा छान, त्यांनी झेलले फाशीचे फास, आम्ही भुकेले फुल माळाज. त्यांनी झेलल्या छातीवर गोळ्या, आम्ही खातो गोड गोड गोळ्या. ते लढले वीर रणावर, आम्ही रडतो प्रेमा खातर. म्हणून ठेवा मर्दानो काळजावर हात, काळजावर हात, आणि विचार करा मनात, देशाची तुमच्यावर भिस्त, काय केलं आतापर्यंत देशासाठी सांगा थोडक्यात. कुठं कुठं लावला तुम्ही हात, सांगा पाळली का हो तुम्ही शिस्त. स्वराज्याचं सुराज्य करण्यात एकीचं अति महत्व. बाबा, स्वराज्याचं सुराज्य करण्यात एकीचं अति महत्व, ती आहे का सांगा तुमच्यात. बोलण्यात फक्त पटाईत, भेदाभेद जाती जातीत, वादविवाद प्रांता प्रांतात, हे वेदावे भावा भावात. साधू पाहता सत्ता आणि स्वार्थ, सुख हेच काय स्वराज्यात. म्हणून सोपं होत स्वराज्य मिळविन, राखणं कठीण. ठेवा मणी खुण, राखायला कष्ट लागतील फार, राखायला कष्ट राखायला
लागतील, कष्ट लागतील.
बसला जर दैवावरती देऊन भार, बसला जर दैवावरती देऊन भार, रडायला मजूर नाही मिळणार, रडायला मजूर नाही मिळणार, रडायला मजूर नाही मिळणार. म्हणून मावळे संघटित केले, सजविले झाले, रक्ताने लिहिले, रक्ताने लिहिला अमर इतिहास,
रक्ताने लिहिला अमर इतिहास,
रक्ताने लिहिला अमर इतिहास,
रक्ताने लिहिला अमर इतिहास.
शाहीर महाराज गातो पवड्या, हो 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 हो. आणि स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार मावळे, मावळे झाले तयार मावळे.
झाले तयार,
हर हर महादेव झाली गर्जना झाले अमर. रामादाजी रामादाजी रामादाजी. दोन्ही हात वर करा. छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, भारत माता की जय.
ओंकारेश्वर भगवान की जय. जोरदार अर्धा मिनिट टाळी वाजली पाहिजे, जोरदार. ए मेरे भगवान भोलेनाथ की पूजा हो रही है तालियों से, ठोको दौर से ताली. जय विठ्ठल जय जय
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल.